नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Post Office दर महिन्याला पती पत्नीच्या खात्यात 20,000 रुपये जमा होणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही पोस्ट ऑफिसची नवीन स्कीम काय आहे, जसे की महिन्याला पती पत्नीच्या खात्यात 20,000 रुपये जमा होणार, पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Post Office दर महिन्याला पती पत्नीच्या खात्यात 20,000 रुपये जमा होणार, लगेच पहा या योजनेची संपूर्ण सविस्तर अशी माहिती. बघा, Post Office corona काळामध्ये झालेल्या या बेरोजगारीमुळे अनेक गरीब नागरिकांचे जगणे हे मुश्किल झाले होते आणि याच कारणामुळे आता अनेक जण गुंतवणूक करण्याकडे वळले आहेत. आपल्याला जर बाजारात कुठे जायचे असेल तर आपल्याकडून 500 रुपयाची नोट ही सहज खर्च होऊन जाते आणि पूर्वी केवळ 100 रुपये पुरेसे होते. इतकी महागाई वाढली आहे, यामुळे आता सर्वजण या गुंतवणुकीकडे वळले आहेत. बघा पुढे, Post Office saving scheme या लोकांमध्ये लोकप्रिय आहे. ही योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. त्यावर 8% अधिक व्याज मिळत आहे. Post Office ज्येष्ठ नागरिक बचत योजना असे या योजनेचे नाव आहे. या योजनेत तुम्हाला FD पेक्षा जास्त व्याज मिळत आहे. बघा, पोस्ट ऑफिसमध्ये प्रत्येक वयोगटातील लोकांसाठी या ठिकाणी या वेगवेगळ्या योजना आहेत. यामध्ये गुंतवणूक केल्यास दरमहा 20,000 रुपये कायमस्वरूपी उत्पन्न मिळू शकते. सरकारने 1 जानेवारीपासून ज्येष्ठ नागरिकांसाठी POSSC योजनेसाठी 8.2% व्याज दर देऊ केला आहे. या योजनेत खाते उघडून 1,000 ते 30 लाख रुपयापर्यंतची रक्कम ही गुंतवली जाऊ शकते. निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा हवी असेल तर ही योजना घेता येईल. यामध्ये 60 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाची व्यक्ती ही पती पत्नीसोबत संयुक्त खाते उघडू शकते आणि या योजनेतून पती पत्नी दर महिन्याला 20,000 रुपये पेन्शन मिळू शकतात. बघा, या ठिकाणी आताच आपण पाहिल्याप्रमाणे या पोस्ट ऑफिसमध्ये प्रत्येक वयोगटासाठी ही लोकांसाठी वेगवेगळ्या योजना आहेत. यामध्ये गुंतवणूक केल्यास दरमहा 20,000 रुपये कायमस्वरूपी उत्पन्न मिळू शकते. एकूणच अशा पद्धतीने Post Office जी स्कीम आहे, दर महिन्याला पती पत्नीच्या खात्यात 20,000 रुपये जमा होणार, या योजनेची संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.